तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण यावर्षी उशीर झाला, कालच मॅच चालू झाल्यात, नाईट मॅचेस आमच्या गावातल्या. आणि आपण आज जात आहोत मॅचला. आणि आज आयकॉन प्लेअर आलेले आहेत, तर बघूया कोण कोण आयकॉन येत आहेत.
मंदिर आहे ना, त्याच्या बरोबर समोर.
इसे ये दबाव में फील्डर गेंद के नीचे, शानदार कैच, बड़ी मछली जाल में फंसते हुए विकेट का पतन। एक तुम्हारी तो एक हमारी। हैंडसम योगेश डीजे को मौका। A1 pawankene का, क्योंकि एक शानदार खिलाड़ी है, काफी फैन फॉलोवर इस मैदान पर उन्होंने इकट्ठा किए। वही गेंदबाज।
कांचन बंधू यांच्याकडून पवन केनेसाठी 200 रुपयांचं पारितोषिक आलंय. जबरदस्त बॅटिंग, फॅबुलस.
विभाग म्हणून फलंदाजी केली होतीस आणि याही वर्षी सुद्धा पहिल्याच मॅचमध्ये अगदी चांगली फलंदाजी केली. तर आल्यानंतर हे संपूर्ण मैदान किंवा त्याच वेळेला ही संपूर्ण स्पर्धा आणि आमचे शिल्पकार अर्थातच मोदी साहेब यांच्या वतीने या स्पर्धेला खऱ्या अर्थानं खूप चांगल्या पद्धतीने सहाय्य मिळालं. तर या स्पर्धेविषयी दोन शब्द.
नक्कीच ग्राउंड मला बघायला भेटला की आपल्याला अलिबागला जायचं आहे. अलिबागला कन्फर्म मला माहीत नव्हतं की खानावला जायचं आहे, कारण गेल्या वर्षी खेळलो आहे मी. हा ग्राउंड माझा लक्की नाही बोलू शकत, कारण मी फायनल नाही मारलेली अजून. अजून चांगला खेळ म्हणून आम्ही फायनल मारण्याचा प्रयत्न करू, पण ग्राउंड बघून अशी इच्छा होती की खेळायला जायचंच आहे खानावला.
धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये आपण ग्रामीण गटासाठी फायनल दिले, त्यानंतर ओपन गटासाठी फायनल आहे, तर ही संकल्पना तुला कशी वाटली?
हो, खूप चांगली संकल्पना आहे आणि चार आयकॉन जे काय असतात त्या आम्हाला खेळण्यास संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद.
धन्यवाद. तर हा होता पवन आणि.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे विनय शिंदे. आजपर्यंत तू पवन केनेला फक्त रीलमध्ये बघितला असेल, पण आज ॲक्च्युली तुला त्याच्यासोबत तुला खेळायला मिळालं तर कसं वाटतंय?
त्यासोबत खेळून जाम आनंद, मजा वाटली. फर्स्ट टाइम केलं तर बरं वाटलं.
आणि कसं वाटलं तो एवढा मोठा प्लेअर आणि म्हणजे त्याचा कसं होतं फिलिंग?
एन्जॉय केली त्याच्यासोबत.
नाही, त्याचं वागणं तुझ्या प्रती कसं होतं?
चांगलं होतं, व्यवस्थित हे करत समजावून सांगत होता व्यवस्थित.
समजावून वगैरे सांगत? All the best.
Thank you.
आणि उसर संघाचे पाठीराखे आले आहेत तुषार शिंदे, काय बोलाल? दोन संघ तुमचे क्वालिफाय झालेले आहेत.
खूप आनंद होतोय. 9 वर्षानंतर, 8 वर्षानंतर 9व्या वर्षाला आम्ही सुद्धा फायनलला आमचा एक गावातला संघ जय भैरवनाथ आणि ओपनमध्ये एक संघ टाकला, दोन्ही संघ ते फायनलमध्ये आले आहेत. आता खूप आनंद वाटतोय.
कसं वाटतंय मग? कॉंग्रॅच्युलेशन. उसर संघ फायनल मध्ये गेलेला आहे, त्याचे ओनर आहे साहिल साहिल
8 वर्ष काय झालं नाही, 9.
रघुनाथ फुलारे.
साहिल फुलारे. तर अभिनंदन पहिल्यांदा. सांग कसं वाटतंय तुला आज?
धन्यवाद. मला जाम आनंद होतो ह्या गोष्टीचा की मी ज्यांना बोलवलेलं त्यांना मी NSC Khanav ह्या ग्राउंडवरती बोलवलं, त्याचा मला अभिमान वाटते.
हा हा
आणि मी जे प्लेयर बोलवलेलं त्यांना प्रोत्साहन दिलं ज्या गोष्टीचं खेळण्यासाठी, आणि उसर गावातली ही जे पोरं होती ते मला सपोर्टला होती सगळ्या गोष्टीसाठी, आणि त्यांना मला जाम अभिमान वाटतंय की ह्या गोष्टीचं की आम्ही फायनलला जिंकलो.
नाचून नाचून झाल्यावर बोल. तर मित्रांनो आपल्यासोबत आहे शेखर शिंदे. जनरली मॅचमध्ये यांचा काही इंटरेस्ट नसतो, पण आज पूर्ण नाईट थांबून त्यांनी मॅच बघितलं, कसं वाटलं सांगा.
माझे मित्र साहिल फुलारे त्यांनी प्लेअर बोलवले होते, आयकॉन प्लेअर, आणि सांगितलं की शेखर यायला पाहिजे तू बघायला. तर मॅचसाठी मी आलो वेळ काढून आणि वेतालेश्वर देवाचा आशीर्वाद होता आमच्यासोबत. तर आमच्या दोन्ही टीम उसरच्या सेमीफायनलला इन झालेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही आणि आमचे ग्रामस्थ उसरचे सगळे आम्ही खूप खूप खुश आहोत आणि सगळे माझे मित्र खूप खुश आहेत.
तर आपल्यासोबत आहे भूषण. भूषण, काल तुमची एक टीम फायनलला गेली, त्याच्यामध्ये बघितलं तर सगळी एक लेवलची पोरं होती, म्हणजे जवळजवळ ती 20-21 वर्षाचीच होती.
लेवल, हा लेवल, हा.
सगळ्यांनी त्या टीमला म्हणजे असं निग्लेक्टच केलेलं की यांच्याबरोबर आम्ही सहज जिंकू म्हणून.
हो, हा.
तर त्याबद्दल काय सांगेल? सगळ्यांना त्यांनी खूप चांगलं खेळून हां,
त्यांना सगळ्यांनी कमजोर समजलेलं, पण त्यांनी त्यांच्या जमावर दाखवून दाखवलं की आम्ही पण कमी नाही कोणच्या.
कमी नाही, कमी नाही.
आणि त्यांनी हा
आणि पुढे जाऊन मला पण वाटतं की पोरं ती चांगली खेळू
त्या
चांगले 100%.
शकतात, कारण ते स्वराज
टुर्नामेंटच्या तीन मॅचेस झाल्या, पण कधीच ऐकायला नाही भेटलं की अरे हा नावाजलेला आहे, यांनी ह्या मॅची गाजवल्या, यांनी ही ओव्हर गाजवली, यांनी 4 विकेट घेतले, असा कोणत्याही कोणत्याही मॅचमध्ये तुम्हाला ऐकायला आलं.
आज या पोरांनी
पण तीच टीम सेमीफायनलला इन झाली.
नाही नाही.
हेच आमचं उसरचं चॅलेंज होतं तुम्हाला.
आणि उसरकडे आज दोन ट्रॉफ्या घेतल्यात आमच्या उसर, आज दोन ट्रॉफ्या, दोन ट्रॉफ्या आणि आम्ही जाम खुश आहोत. आणि फुल उद्या 100% फायनल आम्ही मारू आणि बँजो पण लावू आम्ही भाई.
आणि उद्या फायनल पण मारू ना. अभिनंदन.
Thank you Manu.
मित्रांनो, आज शेवटच्या दिवसाचा खेळ लवकरच चालू होत आहे, सेमीफायनलची मॅच.
कडे यायचं आहे आणि सर्वांना विनंती आहे, जे कोण मैदानामध्ये आहेत त्यांनी बाहेर यायचं आहे. लगेचच सामना चालू होणार आहे.
इकडे बघा, डीजे योगेश पण रेडी आहे तिसऱ्या दिवसासाठी.
फुल टॉस चेंडू लॉंग ऑनला मारलेला. हे गाणं तर अतिशय खूप चांगल्या पद्धतीनं फेमस झालं.
usman Patel आले आहेत बघा. Sir, welcome, all the best.
एकच राजा इथे जन्मला हे गाणं सुद्धा आपण पाहिलं असेल, छत्रपती शिवाजी महाराज.
काय सांगशील?
सर्वप्रथम मी टीमबद्दल बोलेन. टीमने मला इथे बोलवलं त्याचा मी धन्यवाद बोलेन आणि आयोजन खूप चांगलं आहे. ग्राउंड आणि पब्लिकबद्दल तर काय बोलायचं, खूप चांगली पब्लिक.
बघा, karanmadhavi आला ना की पारितोषिके आली पाहिजे. मग या गावामध्ये कोणीतरी दररोज मजुरी करतो, कोणीतरी नोकरी व्यवसायामध्ये आहे आणि मग तशातून सुद्धा हे आलेली पारितोषिके करण फार महत्वाची आहेत. सन्मान्य सुभाषजी गायकर साहेब यांच्याकडून 500 रुपयांचं हे कॅश प्राईज आहे. मी सुभाषजी गायकर यांनाच विनंती करेन की आपण सुद्धा या आणि आपल्या हस्ते पारितोषिक या ठिकाणी द्यायचे. दरम्यानच्या कालावधीमध्ये मॅन ऑफ the match पारितोषिक आपण या ठिकाणी वितरित करूयात. या स्पर्धेमध्ये सन्मान.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे आशिष कनोजे आणि राहुल जोगाडिया. तू पहिल्यांदा आला ना आपल्या? पहिली bar, first time in Khanav.
First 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 time आया मैं Alibag पे. हाँ,
So what is your feeling about ground?
Ground तो बहुत अच्छा है, बहुत मज़ा आया खेलने के लिए, लेकिन थोड़ा खराब हो गया इसके लिए.
मतलब आपका परफॉर्मेंस खराब हो गया.
हाँ,
तो नेक्स्ट टाइम अगर कोई इनविटेशन मिलेगा खानाव में खेलने के लिए तो मतलब अगर दूसरी बड़ी टूर्नामेंट हो और खानाव की सेम डेट पे हो तो आप किसको प्रेफर करेंगे?
ज़रूर आऊँगा मैं, बिल्कुल ज़रूर आऊँगा. हाँ,
क्योंकि ग्राउंड अच्छा है.
ग्राउंड अच्छा है.
ओके. और राहुल पहले आया है तो कैसे? तू आया था तब इतना ग्रास नहीं था, ग्रास नहीं था, धूल मिट्टी था.
ऐसा अच्छा नहीं था ग्राउंड थोड़ा, अभी अच्छा हो गया, मेंटेन हो गया ग्राउंड, तो मज़ा भी आया खेलने को.
तो
और लास्ट टाइम मैं पिंटे ठाकुर में भी खेला था और फाइनल मारा था और तभी हल्का बॉल था और अभी हैवी बॉल है, ये अच्छा लगा खेलने.
हाँ, बराबर, हल्का बॉल था. ओके. तो और क्या ये आयोजन वगैरह कैसा लगा?
ये तो चांस ही नहीं कुछ बोलने का, क्योंकि हर साल अच्छा ही रहता है तो और मज़ा भी आता है खेलने, पब्लिसिटी भी अच्छा रहता है, क्राउड अच्छा रहता है. लाइव मैच होने के बाद भी क्राउड बहुत अच्छा रहता है.
और आपके परफॉर्मेंस में क्या कमी रह गई जो आपका मैच लॉस हो
कुछ नहीं, जो रहा आप लोगों का परफॉर्मेंस थोड़ा ख़राब हो गया, क्योंकि आशीष का नो गिर गया, उसके ऊपर से थोड़ा मैच में आ गया और जो नो बॉल पे जो बोल्ड हुआ वो टर्निंग पॉइंट हो गया.
गया? ओके.
वो नो नहीं गिरता हम जीत जाते.
और आप क्या कहेंगे आयोजन के बारे में?
आयोजन तो बहुत अच्छा है, टूर्नामेंट अच्छा है।
Okay, next time welcome for you. मित्रांनो, आपल्यासोबत आहे कमलेश पाटील उर्फ कावा.
करायचं आहे तरी विजय संघ आपण लगेच या.
पहिला आम्हाला सांग, तुला कावा हे नाव कसं पडलं?
कमलेशवरून माझे नाना होते, ते म्हणजे नेहमीच मला कावाच बोलायचे आणि म्हणजे काऊ कावा काय पण घरी तर सगळी बालाच बोलतात, इकडे बाहेर कावा कावा बोलतात सगळे.
हां. हां, कावा झालं का मग? आता पहिल्यांदा आलास ना तू इथे?
नाही, मागच्या वर्षी पण आलेलो, आता हे सेकंड टाइम.
अच्छा, म्हणजे आता पहिल्यांदा विनिंग झाला तो. कसं वाटलं मग यंदाचं वर्ष?
हो. नाही, मागच्या वर्षी पण खूप मजा केलेली, रनआउट झालो त्याच्यामुळे माझी मॅच हरली होती.
हां,
आता या वर्षी नक्कीच चॅम्पियन झालोय, खूप आनंद वाटतो.
अभिनंदन.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, आज तुमच्या संघाचं नाव काय होतं?
फायनलच्या मॅच मध्ये man of the match
जय भैरवनाथ सर.
जय भर महेश वाडेकर पुरस्कृत ना?
जय भैरवनाथ.
महेश वाडेकर पुरस्कृत जय भैरवनाथ उत्सव उसर या द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
Kamlesh Patil याला या ठिकाणी आपण सन्मानित करतोय.
अतिशय उत्तम असा खेळ केला आहे आणि सगळे प्लेयर बघाल तर कोणी नावाजलेला नव्हतं, म्हणजे अक्षरशः कोणाचं नावसुद्धा माहीत नव्हती, पण आज त्यांचा खेळ अतिशय उत्तम झाला.
All the best.
आणि आपल्यासोबत आहे स्वराज आणि तुझं नाव काय?
शुभम.
स्वराज आणि शुभम. तर काय सांगाल तुमच्या टीमबद्दल आणि तुमच्या या एफर्ट्सबद्दल?
तसं बघायला गेलं तर पोरं नवीनच होती आणि चांगला परफॉर्मन्स दिला त्यांनी, एफर्ट्स पण चांगले दिले आणि महेश दादांनी आम्हाला स्पॉन्सरशिप करून आम्हाला खेळायचा एक चान्स दिला, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा आभार आहोत.
चला, या ठिकाणी काही सन्मान करायचे आहेत, मग त्याच्यामध्ये अंपायर्स असतील, समालोचक असतील, परंतु विजयी संघ आहे.
आणि स्वराज तर बैलगाडीचा अंश आहे आणि क्रिकेटमध्ये आता माझं पर्सनली ओपिनियन आहे, जर स्वराजनी मेहनत केली तर तू खूप मोठा प्लेअर होऊ शकतोस.
आपण जर समोर आला नाही तर नक्कीच हे कुठेतरी चित्र वेगळं दिसेल. विजयी संघ असेल, काही प्रेक्षक आहेत, त्यांना विनंती असेल की आपण समोर या, कारण आपण प्लीज ही सर्व मंडळी होती म्हणूनच आपण ही स्पर्धा अगदी चांगल्या पद्धतीने घेऊ शकला.
तर तू काय सांगशील, आयोजन कसं वाटलं यावर्षीचं? पहिल्यांदा तू नाईटमध्ये खेळला असशील ना?
मग समालोचक असतील, स्कोरर असतील, अंपायर असतील.
दरवर्षी खेळतो का? परंतु या वर्षी चांगला चमकलास. तर अशी मेहनत कर आणि पुढे तुला सुद्धा आयकॉन म्हणून बघायला आम्हाला आवडेल.
चला, विजय संघ जोपर्यंत या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्हाला बक्षीस वितरण समारंभ सुरू करता येणार नाही. त्याचं समालोचन होत असतं वेल्डन.
आपल्यासोबत आहे महेंद्र मागे, आजच्या स्पर्धेमध्ये जे उपविजेते झाले त्याचा एक आयकॉन प्लेअर.
तसेच आमचे पुढील ज्यांच्या माध्यमातून मॅन्युअली
तर काय सांगशील आयोजनाबद्दल?
खूप चांगलं आयोजन आहे, खूप खेळायला मजा वाटली.
सगळ्या गोष्टी रेकॉर्ड केले गेल्या. मग क्रिकेटमधील लो चेंडू किती झाले, डॉट
ग्राउंड कसं वाटलं?
ग्राउंड खूप चांगला होता, ग्राउंड आउटस्विंग एकदम
बॉल किती गेले, ड्रॉप
आणि आज
जास्त ग्राउंड आहे.
कॅचेस किती झाल्या, वाईड चेंडू किती टाकले, हा
पवन केनेची वगैरे कमी भासली का?
हो नक्कीच, कारण का पवन आणि वेग असता तर आम्ही 100% फायनल मारले.
पूर्णपणे संपूर्ण टुर्नामेंटचा लेखाजोखा मॅन्युअली ज्यांच्या माध्यमातून आपण पाहिला गेला.
तर पुढल्या वर्षी तुम्ही असेच या आणि फायनल मारा. अभिनंदन.
100%.
असे दरणे गुरुजींना विनंती करतोय की आपण मात्र समोर यायचं आहे.
आणि उसर संघाचं सुद्धा अभिनंदन, 2 नंबर यांच्या गावात गेलेले आहेत.
खरं तर स्वतः प्राथमिक शाळेवरती ते शिक्षक
समालोचक निशांत पाटील सर यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. चांगलं आयोजन त्यांच्या माध्यमातून पाहत असतो आणि एक चांगलं मंत्रमुग्ध करणारे समालोचक सन्माननीय निशांत पाटील सर यांचा सुद्धा यथोचित मान सन्मान आपण करतोय.
धसाड्याने सुद्धा 64 धावा पूर्ण केल्या, परंतु त्यांनी बॉल मात्र कमी वापरले. म्हणजे 29 बॉलमध्ये 64 धावा प्रणय धसाडेच्या आहेत आणि संकेतच्या 34 बॉलमध्ये आहेत. त्याच्यामुळे 29 बॉलमध्ये 64 धावा पूर्ण केल्यामुळे या ठिकाणी प्रणय धसाडे ठरतोय best batsman of the tournament. एकदा जोरदार त्यांच्या गजामध्ये आपण स्वागत करूया.
या स्पर्धेचा बेस्ट बॅट्समन नाव आहे प्रणय धसाडे, ज्याने 29 बॉलमध्ये 64 धावा पूर्ण केल्या आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाज ठरले. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. नाव आहे प्रणय धसाडे. NSC Khanav चषक 2025 या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाज ठरले आणि त्याला स्पोर्ट्स सायकल अशोक.
हा बोल चल. अरे बोल, जवळ धर जवळ.
ठीक आहे, चला. इतर गावामधून खऱ्या अर्थानं याचा प्रवास सुरू झाला. मग UPL मध्ये त्याचा खेळ पाहिला, त्यानंतर बाकी ग्रामीण गटामध्ये, ग्रामीण असोसिएशन मध्ये खेळ पाहिला आणि आज मात्र त्याचं स्वप्न अक्षरशः खरं झालेलं आहे. भल्या मोठ्या या नाईटच्या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं उत्कृष्ट गोलंदाज गोलंदाजी करेल तेव्हा मात्र नक्कीच मी त्याची अनाउन्समेंट केली की मोठमोठ्या या नाईटच्या स्पर्धेमध्ये तो उत्कृष्ट गोलंदाज मात्र ठरला होता.
अरे कुठली गाणं दे.
त्याच्या आठवणीमध्ये हा ऐतिहासिक क्षण आहे. सौरभ, कसं वाटलं या स्पर्धेमध्ये खेळत असताना? आज तुला या ठिकाणी सायकल मिळाले आणि नक्कीच या स्पर्धेविषयी आणि आपल्या आपणविषयी दोन शब्द.
मी फक्त एवढंच बोलेन की जे मी काय आहे ते माझ्या संघामुळे.
धन्यवाद. अगदी थोडक्यामध्ये त्यांनी शॉर्ट आपल्या गावामध्ये नक्कीच या स्पर्धेच्या निमित्तानं रोशन केले आणि आपल्या गावासाठी तर आपण या ठिकाणी खेळ करत असतो. त्यांना सुद्धा वाटलं नसेल की या स्पर्धेमध्ये आपण एवढ्या लेवलपर्यंत पोहोचू, पण त्यांची मेहनत, त्यांचा स्ट्रगल, त्यांचा संघर्ष, त्यांचं डेडिकेशन हे मात्र या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि मोजकेच 2 ते 3 जर खेळाडू सोडले तर बाकी सर्व यंग टॅलेंट या उसर संघामध्ये आहे. आणि मध्ये आज नक्कीच जल्लोष होणार आहे, कारण त्यांचे तब्बल 2 संघ हे मताशी फलंदाजी केली, ज्याच्या नावावरती तब्बल 82 धावा आहेत. असा या स्पर्धेचा मालिकावीर ठरलेला आहे. प्रतीक पाटील फाउंडेशन 2 या संघाचा नाव आहे शुभम पाटील. पहिल्यांदा शुभमचं या ठिकाणी स्वप्न पूर्ण झालंय. या स्पर्धेमध्ये घेतलेली मेहनत, खऱ्या अर्थानं आपल्या संघासाठी केलेलं समर्पण आणि आज मात्र तो स्वतः, त्याच्या घरातले आई वडील, त्याच्या गावातले सर्व त्याचे सपोर्टर, आमचा प्रतीक पाटील फाउंडेशन संपूर्ण संघ आज मात्र खुश झालाय. या स्पर्धेमध्ये पहिल्यांदा त्याच्या नावावरती बाईक मात्र झालेली आहे आणि जेव्हा जेव्हा यापुढे तो आपल्याला मोठमोठ्या स्पर्धेमध्ये मिळेल, झाली पाहिजे, फोर व्हीलर झाली पाहिजे, परंतु आज मात्र एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये ग्रामीण गटामध्ये तुला सिरीज मिळाले, तुझ्या नावावरती कदाचित अजून सुद्धा तुला विश्वास बसत आहे की मला बाईक मिळाले, कसं वाटतंय?
पहिले तर सर्वप्रथम PPF क्रुचं धन्यवाद मानेन, त्यांच्यामुळे शक्य झालं. आणि संकेतदादा, प्रणयदादा, त्यानंतर सनी आणि ठिकाणी केलेली बॉलिंग आणि पूर्ण संघाचा सपोर्ट. पहिल्या मॅच पासून आम्ही सगळे मॅच वन साईड जिंकलो, त्यामुळे प्रत्येक टीम मेंबरचा कॉन्फिडन्स ओव्हर होता आणि त्यामुळे शक्य झालं. आणि ही बाईक प्रथमतः डेडिकेट करेन पप्पांना.
क्या बात आहे, त्यांनी त्याची बाईक पप्पांना डेडिकेट केलेली आहे. आणि शेवटचा प्रश्न असेल की हे सर्व शक्य कोणामुळे झाले? तर आप्पामुळे झाले, जितेंद्र दादामुळे झाले, निलेश दादामुळे झाले, खानाव ग्रामस्थांमुळे झाले. तर या स्पर्धेमध्ये खेळत असताना या स्पर्धेविषयी दोन शब्द.
पहिल्या दिवसापासून स्पर्धेबद्दल बोलत आलोय. अशी स्पर्धा पूर्ण अलिबाग तालुक्यात ग्रामीण गटांसाठी तर होऊ शकत नाही असं मी सांगतो. जितेंद्रदा आणि आपणमुळे शक्य होते आणि नवतरुण संघाला यासाठी hats off.
Thank you so much Shubham Patil. पुढील तुझ्या वाटचालीसाठी हार्दिक चषक करणार आहोत. तर या स्पर्धेमध्ये गाव टू गाव IPL फॉर्मॅटमध्ये बॉलिंग करत असताना ज्याने 5 विकेट्स आपल्या नावावरती प्राप्त केल्या असा कोण असेल? कोण असेल? हा एक नाव इकडून. तर या स्पर्धेमधील best bowler of the tournament goes to, नाव आहे कमलेश पाटील कावा. याला मात्र मी आमंत्रित करतो, लगेचच आपण यायचं आहे. खूप चांगल्या पद्धतीने संपूर्ण स्पर्धेमध्ये अक्षरशः फलंदाजांना त्याच्या गोलंदाजच्या तालावरती नाचवलं. प्रत्येक बॉलवरती व्हेरिएशन, टप्पा पडतो आतल्या बाजूनं, बाहेरच्या बाजूनं आणि ठाणे जिल्ह्यामधून अलिबाग तालुक्यामध्ये येत असताना त्याचा खेळ मात्र अक्षरशः बहरला. आणि या स्पर्धेमधील best bowler of the tournament म्हणून त्याला आपण या ठिकाणी स्पोर्ट्स सायकल आणि त्याच वेळेला एक आकर्षक चषक देऊन सन्मानित करतोय, ज्याने आपल्या संपूर्ण स्पेल कसा अनुभव राहिला.
अतिशय सुंदर अशी स्पर्धा आहे आणि क्राऊड बघून खूप आनंद होतोय की आता सकाळी 5 वाजून गेले तरी पण एवढं क्राऊड आहे. क्राऊड असलं की प्लेयरला उत्सुक होत, आवड देखील होते आणि मजा येते खेळायला.
त्यानंतर शेवटला प्रश्न असेल की या ठिकाणी सन्मान आनंद गोनी साहेब असतील, जितेंद्र दादा असतील, निलेश दादा असतील किंवा त्यांच्या वतीने खानाव ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या वतीने ही जी स्पर्धा आयोजित केली किंबहुना या मैदानासाठी घेतलेली मेहनत, तर या मैदानाविषयी दोन शब्द.
सर्व आयोजकांचं पहिल्यांदा तर मी धन्यवाद बोलतो आणि हा ग्राउंड अतिशय सुंदर आहे. इथे अलिबागमधला मला तरी वाटतं सर्वात चांगला ग्राउंड असेल हा आणि आयोजक एवढी मेहनत घेतात त्याच्यामुळे अजूनही स्पर्धा उभारून येते.
धन्यवाद, thank you so much. हा होता माझ्या समवेत मधील best batsman of the tournament goes to कोण असेल? हा अक्षय पवार एक नाव आले. अजून अजून तर या स्पर्धेमधील best batsman of the tournament goes to, नाव आहे सावेश्वर सावा या संघाचा अक्षय पवार.
त्यांच्या गजरामध्ये आपण त्याचं स्वागत करूया. ऍज अ आयकॉन म्हणून गन वॉटर स्पोर्ट या संघाकडून तो खेळला होता आणि आज खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाज म्हणून तो ठरलेला आहे. अक्षय पवार, लगेच आपण यायचं आहे. एक स्वप्न होतं, स्वप्न त्यांचं नक्की चॅम्पियन ते झालेलं आहे आणि या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाज म्हणून त्याला या ठिकाणी आपण नक्की सन्मानित करतोय. बॅटिंग करत असताना 62 धावा, तसेच विकेटला आपण युट्यूबच्या माध्यमातून भारतामध्ये मोठमोठ्या स्पर्धेमध्ये सातत्याने पाहतो, परंतु आज मात्र या ठिकाणी NSC खानावच्या वतीने जी स्पर्धा आयोजित केली, तर या स्पर्धेच्या विषयी अनुभव कसा राहिला?
स्पर्धा तर खूपच सुंदर होती आणि मला तर वाटतं यावर्षी लवकर स्पर्धा झाली ते मी आयोजकांचे आभार मानतो. आणि ही स्पर्धा खेळायला खूपच मजा येते आणि मी सकाळी 7 वाजता हैदराबादवरून ही टुर्नामेंट खेळायसाठी खास इकडे आलो.
क्या बात है! बघा, हैदराबाद सोडून तो ही स्पर्धा खेळण्यासाठी आलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या अक्षय पवार यासाठी. वेदन अक्षय, बरंच काही बोलायचं होतं, पण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. आपण नक्कीच पुढील तुला वाटचालीसाठी आपण हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. की हा अवॉर्ड घेण्यासाठी आपले कॅप्टन आणि आपले सर्व सहकारी मात्र वर यायचं आहे, ज्यांनी या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावलेला आहे. रोख रक्कम 80,000 आणि त्याच वेळेला आकर्षक चषक देऊन या ठिकाणी अर्थातच साहिल रघुनाथ फुलारे पुरस्कृत वेताळेश्वर उसर संघाचा ठरतोय या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मानकरी. खूप चांगल्या पद्धतीने प्लेयर्स आणले होते. pawankene असतील, विवेक शेलार असतील, त्यांच्या समवेत अन्य त्यांचे दोन खेळाडू ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या स्पर्धेला एक चांगल्या पद्धतीने खेळ आपल्याला पाहायला मिळाला. आणि अर्थातच साहिल रघुनाथ फुलारे हे स्वतः संघ मालक होते. त्यांनी चांगल्या पद्धतीने मेहनत घेतली, आपल्या उसर गावातील खेळाडूंना संधी दिली आणि आज खऱ्या अर्थानं हा उसर संघ आहे या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान त्यांनी पटकावलेला आहे. करत असताना 64 धावा पूर्ण केल्या, तसेच बॉलिंग करत असताना ज्याने 4 विकेट्स घेतल्या होत्या, म्हणजेच बॅटिंगच्या 64 धावा आणि विकेटच्या 20 धावा, अशा एकंदरीत ज्याने संपूर्ण स्पर्धेमध्ये 84 धावा पूर्ण केल्या, अशा गाव टू गाव IPL फॉर्मॅटमध्ये मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी ठरतोय. नाव आहे, कोण असेल, कोण असेल? A1 pawankene. जोरदार त्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया या स्पर्धेमध्ये. आणि त्यामध्ये एक बाईक ग्रामीण गटामध्ये शुभम पाटील यांनी जिंकलेली आहे आणि दुसरी बाईक ही अर्थातच A1 pawankene यांनी मात्र 84 धावा पूर्ण करून मात्र दिलीपजी वरसुडकर, सुरेशजी पाटील आमचे दादा. गेल्या वर्षी ही स्पर्धा किंवा हा फॉर्मॅट आमच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. सर्व यंग खेळाडू आहेत आणि खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर या स्पर्धेमध्ये ग्रामीण गटामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी रोख रक्कम 1,50,000 आणि त्याच वेळेला आकर्षक ट्रॉफी देऊन त्यांना या ठिकाणी आपण सन्मानित करतोय. अगदी आनंदाचा क्षण आपल्याला पाहायला मिळतोय. सर्वांच्या चेहऱ्यावरती आपल्याला नक्कीच आनंद पाहायला मिळतोय. कुरुळ गावामध्ये नक्कीच आज जल्लोष होणार आहे. ज्या प्रकारे प्रतीक पाटील फाउंडेशन कुरुळ संघाने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि बघता बघता या स्पर्धेमध्ये चॅम्पियन संघ झाला आणि खऱ्या अर्थानं आज कुरुळ गावामध्ये नक्कीच जल्लोष असेल. मोठी स्पर्धा होती. कॅप्टनचं एक स्वप्न होतं की आम्हाला या स्पर्धेमध्ये चॅम्पियन व्हायचं आहे, तो चॅम्पियन झालाच, परंतु त्याच वेळेला शुभम पाटील कॅप्टनला बाईक सुद्धा मिळाली आणि नक्कीच हा योग मात्र या स्पर्धेच्या निमित्तानं जुळून आलाय. त्याबद्दल पुनश्च प्रतीक पाटील आपण स्पॉन्सर आमचं आपलं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतोय, ज्यांनी या संघाला स्पॉन्सरशिप दिली आणि खऱ्या अर्थानं एक
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे संकेत पाटील, PPF Kurul संघाचा कर्णधार म्हणावं लागेल. आणि पहिल्यांदाच तुम्ही विजेतेपद पटकावले ना?
आत्तापर्यंतच्या नाईट आम्ही भरपूर खेळलो, पण आत्तापर्यंत नाईटमध्ये आम्हाला क्वार्टर फायनल कधी फुटत नव्हती.
हां,
पण नशिबाने आणि देवाच्या कृपेने आत्ताची नाईट बसली आम्हाला, म्हणजे क्वार्टर फायनल फुटली आणि त्यांना डायरेक्ट आम्हाला पहिला नंबर बसला. एवढ्या वर्षाचा इतिहास असेल जेव्हापासून PPF खेळले. म्हणजे PPFच्या आधी मैत्री स्पोर्ट्स नाव होतं, मैत्री स्पोर्ट्सच्या आधी सचिन स्पोर्ट्स नाव होतं, त्याच्या आधी प्रतीक स्पोर्ट्स नाव होतं. एवढ्या सगळ्या नावाने खेळलो, टीम तीच आहे, पण कधी नाईटला नंबर बसला नव्हता. हा आमचा पहिला नंबर आहे.
तर कसं वाटतंय?
सांगता येणार ना शब्दात एवढा आनंद झाला आहे, कारण का ते फिलिंग वेगळीच आहे आमच्या आजची.
आणि तुमच्या टीममधल्या एकाला मॅन ऑफ the सिरीजची बाईक मिळाली, त्याचं सुद्धा स्वप्न पूर्ण झालं, त्याच्याबद्दल काय सांगशील?
त्याच्याबद्दल जास्त आनंद होतोय, कारण का केतन म्हात्रे हा त्याचा आयडल आहे आणि तो सध्याचा महाराष्ट्रातील बायकर मॅन आहे. त्याच्यानंतर ह्याला सुद्धा बाईक भेटली, जी सुरुवात झाली ते आमच्यासाठी खूप आनंदाची बात.
आणि ग्रामीणमध्ये दुसरा झाला बायकरमॅन सागर नंतर.
हां, ग्रामीणमध्ये आपल्या आयोजनात म्हणजे आप्पांच्या आयोजनात, खानावच्या आयोजनात यंदाची दुसरी बाईक होती. पहिल्या वर्षी सागर काटकरने घेतली होती, त्यावर्षी शुभम पाटीलने घेतली. पुढल्या वर्षी इच्छा आहे माझी की सिद्धांत पुळेकरने जिंकावी.
अभिनंदन.
Thank you so much.
याच्यावर मी बोलणार. मित्रांनो, आपल्यासोबत आहे मनीष शिंदे, ज्यांनी उपविजेतेपद पटकावले आहे. जसे म्हणजे त्यांच्या संघाबद्दल कोणाला अपेक्षा नव्हती की हा संघ एवढ्या वरती जाईल आणि त्यांनी एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये उपविजेतेपद पटकावलं ते. तर मनीष शिंदे, काय सांगाल तुमच्या संघाबद्दल?
आमची यंगच पिढी आहे पूर्ण, तर एकदम नवीन आहे. बरेचसे प्लेअर आताच खेळलेत, म्हणजे पहिल्यांदाच खेळले असतील. दोन प्लेअर तर अजून 17 वर्षाचेच आहेत, पण 100% एफर्ट देतात ते, म्हणून आम्ही पोचलो पुढे पुढे. प्रत्येक
फायनलला तुझी खेळी तुझ्या मनासारखी झाली नाही, त्याबद्दल काय सांगशील?
त्याच्यामुळे तर पूर्ण नाराजच आहे. मला खेळायलाच हवं होतं फायनल, पण अपयशी ठरलो की डबल माइंडेड होतो, काही गडबडीत.
तरीसुद्धा तुमच्या पेक्षा जास्त यश तुम्हाला मिळालं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खरंच अपेक्षेपेक्षा जास्तच मिळालं की आम्ही बोललो की नंबर येऊ दे फक्त, की त्या चिठ्ठीनी पण साथ दिली, 2 नंबरला गेलो, पण फायनल मारायला हवी होती, कारण गेम होता तसा की एवढं पण की लांब नव्हतो जिंकण्यापासून, पण माझीच चुकी झाली की मला नाही फिनिश करता आलं शेवटपर्यंत.
ठीक आहे, चल all the best. Sorry congratulation. Sudesh आपल्यासोबत आहेत, ज्यांनी उपविजेते पटकावलं. काय सांगाल आयोजनाबद्दल?
आयोजन तर तसं बघायला गेलं तर क्लासच आहे. मागची 8 वर्ष आम्ही त्या कोपऱ्यात बघून बसत होतो. आमची पण कुठेतरी खेळायची इच्छा होती आणि यंदा ते आम्हाला महेश दादांनी शक्य करून दिलं आणि त्याने आम्हाला पुरस्कृत केलं आणि त्याला आम्ही यश पण मिळवून दिलं.
त्याच्यामुळे आम्ही नंबर मारून पण दाखवला त्याला.
आणि आम्ही प्रॅक्टिस पण यंदा जाम केली नंबर मारण्यासाठी आणि आम्हाला मेहनतीचं फल भेटलं.
आणि मला असं वाटतं सेकंड राऊंडचा सामना होता, त्यात तर तुम्ही जवळजवळ हारलेलेत आणि यांनी चांगली बॅटिंग करून तो सामना जिंकवलेला फर्स्ट राऊंडचा.
फर्स्ट राऊंडचा
हां, तर यांनी चांगली बॅटिंग, काय सांगशील त्या तुझ्या खेळीबद्दल?
आमची टीम जाम सपोर्ट दिला मला, त्याच्यामुळे येऊन फक्त षटकार मारत होतं.
तर बॅकअप चांगला भेटला, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स भेटला.
हा,
टीम परफॉर्मन्स चांगला होता, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
ओके, अभिनंदन आणि पुढल्या वर्षी अजून चांगला खेळ हो अशी इच्छा करतो
धन्यवाद.
Thank you.
तुमचा. तर मित्रांनो आपल्यासोबत आहे सुशांत शिंदे आणि भूषण. तर भूषण आणि सुशांत, काय सांगाल, दोन दोन नंबर आपल्या गावामध्ये आलेले आहेत.
आम्हाला जाम आनंद आहे. एवढे वर्षाचा ह्या ग्राउंडवर आम्हाला नंबर मारायची इच्छा होती, ती आमची आज पूर्ण झाली.
हां,
डबल धमाका झाला.
उसर डंबर धमाका उसरकरांचा फुल
डबल धमाका, मग सेलिब्रेशन कसं असणार?
फुल फुल आज गावात जल्लोष.
फुल एन्जॉय. डीजे लावायचाच आहे आम्हाला.
आणि आपली कोणाची तरी बाईक थोड्यासाठी हुकलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आमची आता हुकली हा मनीष आणि स्वराज शिंदे
स्वराज थोड्यासाठी बाईक हुकलेली आहे, पुढल्या वर्षी अजून
बाईक हुकलेली आहे. पुढल्या वर्षी तो आणखीन चांगला केलेल, त्याच्याबद्दल.
हां, अभिनंदन सगळ्यांचं. आपल्यासोबत आहे महेश वाडेकर, ज्यांनी पुरस्कृत केला संघ उपविजेता झालेला आहे. तर काय सांगशील, एकदम नवीन पोरं होती आणि त्यांच्यावर तू एवढा विश्वास दाखवलास.
उसर गावातील हे एक यंग टॅलेंटेड होतं. त्याच्यामध्ये मनीष शिंदे, शुभम शिंदे, त्याच्यानंतर शिवम शिंदे, सुदेश शिंदे, स्वराज शिंदे असे खेळाडू होते.
स्वराज,
त्याच्यानंतर रोशन जयेंद्र एक जुना खेळाडू होता, रोशन जुना खेळाडू होता. जयेंद्राने पण सुंदर बॉलिंग केली आणि आम्हाला अपेक्षा पण नव्हती की आम्ही फर्स्ट राऊंड जिंकू, परंतु आम्ही उपविजेते झालो या टुर्नामेंटमध्ये आम्ही खूप खुश आहोत.
पण तुझं विशेष कौतुक, कारण नवीन टॅलेंटला तू संधी दिलीस, अशीच तू नवीन पोरांना संधी दे आणि आपल्या विभागातील एक एक नवीन म्हणजे एक एक खेळाडू असा आयकॉन तुझ्या मेहनतीने बनावा असं इच्छा करतो.
नक्कीच आयकॉन उसर गावातील प्लेअर बनवण्याचा मी खूप मनापासून प्रयत्न करेन. माझी एक अशी इच्छा आहे की आमच्या गावातील जसे बाहेरून आयकॉन येतात तसे आमच्या गावातील पण बाहेर जाऊन आयकॉन बनावे अशी माझी मनापासून इच्छा आहे.
आयकॉन झाले पाहिजेत आणि त्यासाठी तू प्रयत्न करत राहा. आणि मला ह्या तुमच्या संघाबद्दल बघून स्वराजबद्दल असा कॉन्फिडन्स वाटतोय, त्यांनी जर मेहनत
त्यासाठी मी खूप खूप प्रयत्न करेन. स्वराज आहे, स्वराज पण चांगला खेळतोय.
हां
त्याच्यानंतर शिवम आहे, ऑलराऊंडर आहे. माझं असं स्वप्न आहे की शिवम पण आमचा आयकॉन व्हावा. शिवम चांगली सुंदर खेळी, मेहनत केली तर नक्की आयकॉन होईल तो.
त्यांनी जर मेहनत केली तर नक्की होतील, कारण आणि तुझं अभिनंदन.
धन्यवाद दादा.
आज ते NSC खाना आयोजित नाईट टुर्नामेंटचं 9वं पर्व सक्सेसफुली कंप्लीट झालेलं आहे. आपण थोडेशा काही व्हिडिओ क्लिप केलेले आहेत, त्या आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.